नमस्कार, माझे नाव विश्वजित अश्रुबा उगले आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कवी केशवसुत यांची माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. केशवसुत यांचे पूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले असे होते. त्यांचा जन्म 7 ऑक्टोबर 1866 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मालगुंड या गावी झाला. केशवसुत हे एक प्रसिद्ध कवी म्हणून ओळखले जातात. केशवसुत आपल्या जन्मगावी फार काळ राहिले नाहीत. ते दापोली तालुक्यातील वळणे या गावी त्यांचे बरेचसे बालपण गेले. गोष्टी घराकडील व एक खेडे या कवितांमधून वळणे गावाचे सुंदर वर्णन आले आहे. नारायण नरसिंह फडणीस हे खानदेशामधून काव्यरत्नावली या नियतकालिकेचे संपादन करत असत. त्यांनी केशवसुतांच्या कविता केशवसुत या नावाने प्रसिद्ध केल्या. तत्पूर्वी त्या कृष्णाजी केशव दामले या नावाने प्रसिद्ध होत असत. पुढे केशवसुत हे नाव प्रचलित झाले. केशवसुतांना फार कमी आयुष्य लाभले. वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी हुबळी येथे 7 नोव्हेंबर 1905 रोजी त्यांचे निधन झाले. मी आज आपणासमोर केशवसुतांची सुप्रसिद्ध कविता निर्धार ही कविता सादर करीत आहे. जोर मनगटातला पुरा खाल खाल खर्ची, हाळ टोमना चळना जरची, अचूक मार बरची, अचूक मार बरची. दे टोले जोवरी तप्त लाल लोखंड, येईल आकारास कसे झाल्यावर ते थंड, झाल्यावर ते थंड. यत्ने निश्चय करुनी तू पाऊल जडते ठेव, मग शिखराला पोचुनी दिसशील जगासी देव, दिसशील जगासी देव. ढळू कधीही देऊ नको हृदयाचा निर्धार, मग तुझला मुळी नको सिद्धी खास येणार. झटणे या जगाचे तत्व मनी तू जाण, म्हणून उद्यम सोडू नको जोवरी देई प्राण, म्हणून उद्यम सोडू नको जोवरी देई प्राण. धन्यवाद.